तो ऐका.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमा आणि गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, कारण त्रिपुरारी पौर्णिमा अ, आमच्या इथे अ, खूप छान पद्धतीने साजरी केली जाते. अ, इथं जे गाव आहे त्या गावात अ, खूप छान अ, घाटावरती साजरी केली जाते आणि अ, आर्मी एरियामध्ये जे अ, गुरुद्वारा आहे तिथं पण खूप मोठ्या प्रमाणात अ, गुरुनानक जयंती साजरी केली जाते खूप छान पद्धतीने. अ, मग आम्ही सगळेजण गुरुद्वारामध्ये आले आलो आहोत. प- पहिल्यांदा दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही लंगरमध्ये आलोय अ, जेवायला. लंगर चालू होतं, खूप गर्दी होती. अ, एक दुपारचा हा दीडचा टायमिंग आहे. अ, दीडच्या सुमारास आम्ही इथं आलेलो होतो. अ, इतकी गर्दी होती ना, सगळे आर्मी पर्सन, सगळ्या फॅमिली, सगळे अ, मुलं वगैरे सर्व जेवायला हे बघा अ, आलेले आहेत. आमचं जेवण झालं आणि आता आम्ही परत निघालोय. तर गर्दी पहा किती आहे, खूप गर्दी होती. आमचं जेवण वगैरे झालं आणि आता मी परी परत घरी चाललोय. गुरुद्वारामध्ये जी सेवा करतात ना ते खूप छान वाटतं मला. किती छान अ, सेवाभाव असतो. अ, त्याच्यामध्ये असं आपल्याला हे करायचंय आणि ही सेवा आहे, याच्याने आपलं अ, आपल्याला काय मिळतं हा विचार नाही करत. आपलं ही सेवा आहे आणि ती आपल्याला करायची आहे या भावनेने ते करतात आणि सगळी कामं एकदम उत्तम रीतीने मॅनेज करतात.
चला जायचंय का? येणार आहे घरी? बरं ठीक आहे, या मग. मी इथं शिरा बनवते देवाला प्रसादाला आणि इथं आहे ती माझी थोडीशी तयारी मी करून घेतली आहे आणि आता पूर्ण मला तयारी करायची सत्यनारायणची. फक्त थोडंसं हे सगळं पू-, पूजेचं साहित्य मी काढून घेतले आणि परी इथं दिवे लावतीये. पाच वाजले, तिला म्हटलं थोडंसं थांबून लाव, पण आता तिने दिवे लावलेत तर काय हरकत नाही. आणि आज पौर्णिमा आहे तर पौर्णिमाचं माझा दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करते, तर यावेळेस पण आहे. आणि आज तर त्रिपुरारी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळं सगळी गडबड आहे.
पूजेची सर्व मी तयारी करून घेतली आहे आणि प्रसादाला जो शिरा आहे तो पण मी करून घेतला आहे आणि आता मी पूजेला बसली आहे. सर्वप्रथम मी गणपती सुपा गणपतीची सुपारी, कुलदेवतेची सुपारी आणि वरुण देवतेची सुपारी वगैरे मांडून घेतली. कलश वगैरे सगळं मांडून वगैरे घेतलेला आहे, दिवे लावलेले आहेत आणि मग आता इथे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती मी अभिषेक करते पाण्याने. आणि मी हा जो सत्यनारायण आहे दर महिन्याला करते. दिंडोरी प्रणित केंद्र आहे त्या त्यातील जे पुस्तक वगैरे आहे ते पुस्तक वाचते आणि त्या हिशोबाने मी दर पौर्णिमेला ही पूजा करत असते. फार छान वाटते ही पूजा केल्यानंतर. घरामध्ये असं वाटतं ना की असं प्रसन्न वातावरण वाटतं आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतात ना, त्या पॉझिटिव्ह वाईब्स मला या पूजा केल्याने मिळतात. मला ना अध्यात्माची फार आवड आहे. पूजा केल्याने मला मानसिक शांतता मिळते, मानसिक समाधान मिळतं. कोणी कोणी म्हणतं की तू किती पूजा करतेस, किती पूजा पाठ वगैरे सतत तुझ्या चालू असतात, पण मला ना ते खरंच सांगते की आतून मनातून मला ते शांत वाटतं, केल्यानंतर माझ्या मनाला समाधान मिळतं म्हणून मी ते करते. त्याच्यामध्ये असं काही नाही आहे की मला हे पाहिजे म्हणून मी करते किंवा मला अमुक एक वस्तू पाहिजे म्हणून मी करते, अजिबात नाही.
करी जात असे. तो तेथे सत्यनारायणाचे अर्चन करीत होता.
माझा तसा हेतू काही नसतो. मला फक्त हे अध्यात्म आवडतं आणि ह्या पूजा वगैरे केल्याने माझ्या मनाला समाधान मिळतं, माझी मानसिक शांतता मिळते, त्यामुळं मला हे करायला आवडतं आणि ते मी सतत करत असते.
एक सज्जन कलावती करून नमन काय तेथे बोलली. ती प्रार्थना करीत तथास्तु म्हणती सभासद. कथा ऐकुनी प्रसाद घेत प्रातःकाळी घरी आली. आई म्हणे, सुलक्षणा कोठे राहिलीस का कोणे का?
आता बघा इथं मी एक ते पाच अध्याय सत्यनारायणच्या पोथीचे वाचून झालेत आणि आरती पण करून झाली आहे.
ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
आता इथं मी करते कुंकुमा कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती.
नमः. ॐ ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः.
हे पण मी दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करत असते. नवार्ण मंत्र म्हणत म्हणत मी कुंकुमार्चन करते. कुंकुमार्चन करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, पण मी नवार्ण मंत्र म्हणत म्हणत हे करत असते. सत्यनारायणची कथा केल्यानंतर ना सौभाग्याची प्राप्ती होते असे म्हणतात आणि घरामध्ये कशाची कमतरता होत राहत नाही असेही म्हणतात. माता विष्णू माता लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे, पण जिथं भगवान सत्यनारायणाची विष्णूची पूजा केली जाते तिथून माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही, म्हणूनही हे व्रत केलं जातं. आणि मी हे व्रत जवळजवळ चार ते पाच वर्षांपासून करतेय आणि मला हे करायला फार आवडतं. ज्या दिवशी पौर्णिमा असते ना त्या दिवशी एक घरात सण असल्यासारखा वाटतो, कारण घरात लवकर उठायचं, परत उंबरा हळदीला पण करून घ्यायचं, उंबऱ्याला स्वस्तिक वगैरे काढायचं, रांगोळी काढायची आणि मग संध्याकाळी सत्यनारायणची पूजा करायची. खूप छान वाटतं मला हे करायला. पूजा झाली आणि त्यानंतर मग आम्ही वरच्या ताईंकडे गेलो होतो. त्यांच्या घरी आज तुळशी विवाह होता, त्यांच्या घरी तुळशी विवाह आटोपला आणि मग आम्ही गेलो आहे बोपखेल या गावात. या गावातील दीपोत्सव हा खूप प्रसिद्ध आहे, खूप मोठ्या प्रमाणात हा साजरा केला जातो, खूप मोठ्या उत्साहात हा साजरा केला जातो. तिथं भजन, कीर्तन, संगीताचे कार्यक्रम असे बरेच कार्यक्रम इथं आयोजित केलेले असतात. आणि इथं जी मोठा मुळा आणि मुठा नदी, अ, तर इथं जी नदी आहे त्या नदीच्या घाटावर आम्ही इथं आलेलो आहोत. आणि जी त्रिपुरवात आहे ती इथं मी त्रिपुरवात लावत आहे. अ, म्हणतात ना त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरवात ही लावली जाते. अ, तर ती ही त्रिपुरवात लावायलाच मी घाटावर आले होते. आणि इथलं जे अ, सजावट आहे, इथलं जे अ, आजचं अ, दीपोत्सव बघून डोळे अक्षरशः दिपले माझे. इतका सुंदर अनुभव आहे, इतकं सुंदर दिसत आहेत, मी शब्दात वर्णन करू शकत नाही.
विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा.
त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरवात लावून अ, दीपोत्सव साजरा केला जातो. ते त्यासाठी इथे इतकी गर्दी होती, इतकी लोकं आलेली होती. अ, मी ज्यावेळेस आले होते त्यावेळेस नऊ वाजलेले होते, संध्या रात्रीचे नऊ वाजले होते आणि हा कार्यक्रम जवळजवळ आठ वाजल्यापासून चालू होता. अ, गर्दी खूप होती आणि खूप लांबून लोकं आलेले होते, दीपोत्सव साजरा करत होते. आणि इथं ना महादेवाचं खूप जुनं मंदिर आहे, आत्मलिंगेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि ज्यावेळेस पाऊस येतो ना, पावसाच्या टा- वेळेस तर हे मंदिर पूर्ण पाण्यातच असतं. तर आता तसं ते बाहेर आहे, पाणी कमी आहे नदीला, तर त्यामुळं आम्ही दर्शन घेतलं. दर्शन अ, इतकं आणि महादेवाला इतकं सुंदर सजवलेलं होतं ना, अ, ते रूप बघूनच इतकं छान वाटत होतं, मनाला इतकं प्रसन्न वाटत होतं. अ, खूप लांबून हे लोकं आलेले ग- दीपोत्सव साजरा करायला. अ, प्रत्येकाने इथं त्रिपुरवात लावली आणि कुणी अ, जे अ, दिवे आहेत, बऱ्याच अ, सात दिवे, पाच दिवे अशा पद्धतीने दिवे लावलेले होते. तर ज्याला जशी ज्याची पद्धत आहे तशा पद्धतीने इथं अ, दीपोत्सव साजरा करत होते. जे भजन तुम्ही ऐकत आहात ना ते भजन अनिरुद्ध अ, कारकर अ, हे गात आहेत. हे आळंदीचे आहेत आणि हे इतके छान भजन अ, गात होते ना, आम्ही तिथंच बसून हे भजन ऐकत होतो. अ, आणि त्यांची मुलगी सुद्धा खूप उत्तम प्रकारे भजन गाते. अ, तर आम्हाला इतकं आवडलं ना त्यांनी गायलेलं, आम्ही तिथंच बसून बऱ्याच वेळ त्यांचं ते भजन अ, भजनाचा आनंद घेतला. आणि इथं आम्ही आता महादेवाच्या दर्शनाला आलेलो आहे. खूप गर्दी होती तिथं, पण तरी सुद्धा अ, लाईनमध्ये उभे राहून आणि दर्शन घेतलं. महादेवाच्या मंदिरावर सुद्धा बघा दीपोत्सव कसा साजरा केलेला आहे. दिवे लावण्यात आलेले आहेत. खूप मोठे मोठे स्टँड होते, त्याच्यावरती दिवे लावलेले होते आणि तिथून ते जे स्टँड होतं ना ते मुव्हेबल होतं, ते हालत पण होतं आणि अ, ते बघूनच इतकं छान आहे. बघा महादेवाचं रूप किती सुंदर दिसतंय बघा.
पुंडलिकाचा आला विटेवरी, पुंडलिकाचा आला विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा. संत.
हा दीपोत्सव इतका छान आहे ना की मला वाटतं पुण्यातला मोस्ट ब्युटिफुल दीपोत्सव हा असेल. अ, खूप सुंदर वाटतं. अ, खूप लांबून लोक हे बघायला येतात आणि दरवर्षी अशाच सुंदर पद्धतीने असा हा इथं दीपोत्सव साजरा केला जातो. इथं ना बघा रांगोळ्या इतक्या सुंदर काढलेल्या होत्या, मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढलेल्या आणि त्याच्यावरती सगळे दिवे ठेवलेले होते. ही रांगोळी पहा किती सुंदर आहे, खूप छान रांगोळी काढलेली होती आणि त्याच्यावरती दिवे ठेवलेले होते. किती छान सजावट केली ना.
कृपा श्री पांडुरंगाची, कृपा श्री पांडुरंगाची, कृपा श्री.
हे ब-, हे पहा, अ, इथं जे गायक आहेत ना अनिरुद्ध कारकर, ते किती सुंदर भजन गातायत.
पांडुरंगा लागली से आज मला गोडिया भंगाची, लागली से आज मला गोडिया भंगाचे, कृपा श्री पांडुरंगाची, कृपा श्री पांडुरंगाची, कृपा श्री पांडुरंगाची, पांडुरंगाची, पांडुरंगाची.
आणि इथं त्यांची जी मुलगी आहे ना, मुलगी खूप छोटी आहे पण भजन पहा किती सुंदर गातीये. इतक्या लहान वयात ताल, सूर, आवाज आणि लयबद्धता किती छान आहे ना.
आवडे देवासी आवडे देवासी.
हे दिव्यांचं स्टँड बघा, छोटे छोटे, अ, याच्यामध्ये ग्लास आहेत आणि त्या ग्लासमध्ये, अ, ज्योत, अ, टाकलेली आहे आणि ती इतके सुंदर दिसत आहेत. आणि त्याचं स्टँड पहा किती मोठं आहे आणि हे मुव्हेबल आहे, फिरतंय हे. अ, प्रत्येक वेळेस हे फिरताना दिसतं, पण दिसायला इतकं सुंदर दिसत होतं ना.
पंढरी प्यारी आदन आनंद.
इथे इतकं छान वाटत होतं, इतक्या छान वाईब्स येत होत्या आणि इथून ना जाऊच वाटत नव्हतं. पण वेळ कधी निघून गेला, दहा कधी वाजले ना काही कळलंच नाही. मग आता आम्ही घरी चाललोय. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओ जराही आवडला असल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्रा सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर नक्की करा. तर उद्या भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हो, छान छान कमेंट्स करायला विसरू नका हां.